आताची मोठी बातमी समोर आली आहे. अकोले तालुक्यातील वीरगाव आणि पिंपळगाव निपाणी परिसरात एकाच रात्री तीन तीन ठिकाणी चोरी झाल्याची घटना घडली आहे. पिंपळगाव निपाणीच्या खंडेश्वर देवस्थानची दानपेटी रात्री पावणे दहा वाजल्याच्या सुमारास चोरट्यांनी फोडली आहे. तसेच त्यानंतर वीरगाव येथील एक दुकान फोडले असून दुकानामधील पैसे आणि मुद्देमाल लंपास केला आहे. तर एका घरासमोरील दुचाकी चोरून नेली आहे. एकाच रात्री तीन ठिकाणी चोरी झाल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. तर ग्रामसुरक्षा यंत्रणा बंद असल्यानं चोरींच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं बोललं जात आहे. नागरिकांनी सतर्क राहायचं आहे. गावात अनोळखी व्यक्तीची विचारपूस करावी, तसेच कोणी संशयित व्यक्ती आढळल्यास पोलिसांना किंवा गावातील तरुणांना कळवायचं आहे, असं आवाहन डी के गोरडे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी डी के गोरडे, अध्यक्ष संटोय देवस्थान ट्रस्ट पिंपळगाव निपाणी. काल रात्री नवरात्राचा शेवटचा दिवस, दसऱ्याचा दिवस असल्या कारणाने सर्वजण पिंपळगाव निपाणी येथे दसऱ्याच्या कार्यक्रमामध्ये व्यस्त होते. साडे अकराच्या सुमारास आमच्या गावापासून जवळच असणाऱ्या खंडोबाच्या डोंगरावर खंडोबाचं एक मोठं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये साडे अकराच्या सुमारास तीन ते चार लोकांनी येऊन कटावणी कटरच्या साह्याने धाडसी चोरी करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये मंदिराचं मोठ्या प्रमाणावर दरवाजा, मंदिराची दानपेटी आणि गेटचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि दानपेटीतले काही जे असतील ते पैसेही चोरीला गेलेले आहेत. तिथं चोरी करून ते विरगावच्या दिशेने गेले. तिथे एक टू व्हीलर चोरीला गेली, एका जणाचे दुकान फोडलं. तर मोठ्या प्रमाणावर त्यांनी प्लॅन करून ते आलेले होते असं दिसतंय. तर माझं पंचक्रोशीतल्या सर्व लोकांना आव्हान आहे, पिंपळगाव निपाणी, विरगाव, हिवरगाव, गणोरे, डोंगरगाव, तांबोळ, गर्दनी, देवठाण, की आपण सतर्क सतर्क राहावं. गावात जर कोणी अनोळखी इसम फिरताना दिसला तर त्याच्या गावातील चार सहा तरुणांनी त्याची चौकशी करावी, त्याचा I card पाहावं, तरच या घटना आपल्याला टाळता येणं शक्य आहे. ज्या ज्या गावांमध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा चालू असेल त्यांनी यंत्रणा चालू करून घ्या, म्हणजे आपत्तीच्या काळामध्ये आपल्याला सर्व गावाला सतर्क करणं शक्य होईल. गावात जर कोणी फेरीवाले वगैरे फिरत असतील तर त्यांची चौकशी करा, कुठले आहेत, काय आहेत. ग्रामपंचायतच्या परवानगीशिवाय फेरीवाल्यांनाही बहुधा गावात फिरू देऊ नका. प्रत्येक फेरीवाल्याला ग्रामपंचायतमध्ये घेऊन जा, त्याचं I card वगैरे ग्रामपंचायतने घ्या, तरच त्याला गावामध्ये फिरू देत, अन्यथा रेकी होऊन दुर्घटना होऊ शकतात असं माझं तरी मत आहे. तर सर्व ग्रामस्थांनी सतर्क राहावं, आपापल्या कुटुंबाची काळजी घ्यावी. धन्यवाद.
मी अण्णासाहेब थोरात, विरगावचा ग्रामस्थ आणि ग्राम सुरक्षा दलाचा सदस्य आहे विरगावच्या. काल रात्री या खंडो या खंडोबा मंदिरामध्ये, म्हणजे पिंपळगाव आणि विरगावच्या हद्दीवर असलेल्या या जागृत अशा खंडोबा मंदिरामध्ये अज्ञात चोरट्यांनी साधारण दहाच्या दरम्यान दरम्यामध्ये हा इथला दरवाजा, आतली दानपेटी चोरून फोडून म्हणजे अतिशय अट्टल दरोडेखोर असल्यासारखं त्यांनी कटवण्या, त्यांच्याकडं पकड वगैरे जे काही जे काही दरवाजा उचकण्यासाठी साधनं आवश्यक असतात ते सगळं घेऊन या मंदिराचा मंदिराची दानपेटी फोडलेली आहे, दरवाजा पण तोडलेला आहे. आणि हे हे चोरटे जे आहेत हे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेले. त्याच्यानंतर साधारण बारा वाजता विरगाव येथील रामदास रघुनाथ अस्वले यांची प्लॅटिना, बजाज कंपनीची प्लॅटिना मोटरसायकल चोरीला गेलेली. त्याच्यानंतर साधारण तीन ते चार वाजता तीन ते चारच्या दरम्यान अनिल श्रीरंग गोरे हे विरगावचे रहिवासी आहे, त्यांची टपरी अज्ञात चोरट्यांनी अशी पकड, कटवणी आणि जे बाकीचे धारदार शस्त्र आहेत त्यांनी तोडली आणि आतलं जे किराणा दुकानाचं साहित्य असं चार पाच हजाराचा ऐवज त्यांनी चोरून नेलेला आहे. कालही पण या मंदिरामध्ये ऐवज चोरून नेलेला आहे. साधारण नऊ दहा हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेला असेल. मी आता सणासुदीचे दिवस आहे, मी पोलीस प्रशासनाला विनंती करेल की या चोरांचा बंदोबस्त करावा. आणि खरं तर काल या सगळ्या गोष्टी होत असताना इथे या परिसरामध्ये खूप दारूचा खूप दारू सुरू सुळसुळाट झालेला आहे. प्रशासनानं म्हणजे निव्वळ पोलिसांची जबाबदारी नाही तर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग, बाकीचे जे डिपार्टमेंट आहे या सगळ्यांनी या दारुड्यांचा किंवा या दारूच्या दुकानाचा, अवैध दारूच्या दुकानांचा, अवैध व्यवसायांचा बंदोबस्त करायला पाहिजे. खरं तर काल ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला काही लोकांना त्याचा अंदाज आला होता, पण सांगायचं कोणाला? तर आमच्या परिसरामध्ये डी के गोरडे यांची ग्राम सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित होती आणि कुणी एक फोन केला तरी सगळ्याच परिसरातल्या लोकांना ती तातडीने मेसेज कळायचा. काल एक दोन जणांना संशयास्पद हालचाली वाढल्या, पण सांगायचं कोणाला किंवा इतरा इतक्या रात्री कोणाला उठवायचं म्हणून त्यांनी दुर्लक्ष केलं. काल जे काल जर ग्राम सुरक्षा यंत्रणा जर कार्यान्वित असती तर हे चोरटे पकडण्यात ग्रामस्थांना आणि प्रशासनाला खरोखरच मदत झाली असती. मी आपल्या या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करेल की या चोरट्यांचा तो बंदोबस्त कराच करा, पण ग्राम सुरक्षा यंत्रणेसारखी जी अत्यंत जी चांगली काम चालू आहे ती यंत्रणा पुन्हाच कार्यान्वित करा अशी मी विनंती करतो. या चोरट्यांचा तातडीने बंदोबस्त करा आणि सणासुदीचे दिवस जवळ आलेले, लोक शेतात कामाला जातात, दिवसभर काम करून रात्रीच्या वेळेला झोपतात, मग ते थोडंसं दुर्लक्ष होतं, तरी पोलिसांनी रात्रीचा बंद रात्रीचा फेऱ्या वाढवाव्यात आणि या परिसराला थोडंसं निवांतपणा द्यावा ही विनंती. धन्यवाद.